नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो, अंगणवाडी सेविका व मदतनीसांना मिळणार आहे नियमित मानधन. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की अपडेट काय आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीसांना मिळणार नियमित मानधन. तर काय आहे संपूर्ण सविस्तर अशी माहिती इथे पाहू शकता आपण मित्रांनो, की यामध्ये मित्रांनो राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना नियमितपणे मानधन मिळावे यासाठी अर्थसंकल्पित केलेला एक कोटी पासष्ट लाख रुपयांचा निधी वितरित करण्याबाबत महिला व बालकल्याण विभागाने निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविकाताईंसाठी एक आनंदाची बातमी म्हणावी लागेल की यामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना आता नियमित मानधन मिळणार आहे. याविषयी आपण अपडेट पाहत आहोत. तर यामध्ये मित्रांनो, एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्त यांच्या नेतृत्वाखाली एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. केंद्र शासनाकडून निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित देणे शक्य व्हावे यासाठी अप्पर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य मिळाले नसले तरी खर्च करण्यास विभागास मान्यता देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की यामध्ये अंगणवाडी सेविकांच्या जे काही मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य मिळाले नसले तरी खर्च करण्यास विभागास मान्यता देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, हा निधी नियमाप्रमाणेच खर्च करण्याची कारवाई करावी लागणार आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविका मदतनीसांना मिळणार आहे नियमित मानधन. यामध्ये राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना नियमितपणे मानधन मिळावे यासाठी हा अर्थसंकल्पित केलेला एक कोटी पासष्ट लाख रुपयांचा निधी वितरित करण्याबाबत हा निर्णय घेतल्यात घेण्यात आलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविका व मदतनीस विषयी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.